तर केंद्रीय गृहमंत्री Amit Shah हे दौऱ्यावर असणार आहेत. केंद्रीय गृहमंत्री Amit Shah आजपासून 2 दिवसीय महाराष्ट्र दौऱ्यावर आहेत. या दौऱ्यादरम्यान मंगळवारी ते नागपूर आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये बैठक घेणार असल्याची माहिती मिळते. तर बुधवारी नाशिक आणि कोल्हापूरमध्ये विभागीय बैठक घेणार आहेत. आगामी विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने या चारही ठिकाणी Amit Shah विभागीय बैठक घेणार आहेत. त्यामुळे या बैठका अत्यंत महत्त्वाच्या मानल्या जात आहेत. बुधवारी उत्तर महाराष्ट्रातील प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत Amit Shah नाशिकमध्ये बैठक घेतील आणि याच दौऱ्याची तयारी नाशिकमध्ये जोरदार सुरू आहे. याच परिसरातून अधिक माहिती देत आहेत आमचे नाशिकचे प्रतिनिधी किरण गोटूर, पाहुयात.
आगामी विधानसभा निवडणुकीच्या जे अनुषंगाने जे उद्या Amit Shah यांच्या उपस्थितीमध्ये नाशिकमध्ये उत्तर महाराष्ट्राची एक महत्त्वाची बैठक पार पडणार आहे. या बैठकीला उत्तर महाराष्ट्रामधील सगळे भाजपचे जे प्रमुख पदाधिकारी आहेत त्यांना निमंत्रित हे करण्यात आलेलं आहे. 1200 पदाधिकाऱ्यांनी खरं तर या बैठकीला येतील अशा पद्धतीची व्यवस्था हे करण्यात आल्याचं आपल्याला बघायला मिळतं. नाशिकच्या याच सातपूर परिसरात असलेल्या डेमोक्रेसी हॉटेलमध्ये या बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. Amit Shah यांचं आगामी ज्या विधानसभा निवडणुका आहेत त्या अनुषंगाने अत्यंत महत्त्वाचा हा दौरा मानला जातोय. उत्तर महाराष्ट्रातील जे भाजपकडचे जे प्रमुख सगळे मतदारसंघ आहेत त्या मतदारसंघाचा आढावा जे Amit Shah घेणार आहेत. या सगळ्या संदर्भात आपण माहिती घेऊयात. माझ्यासोबत भाजपचे नेते आहेत. अण्णा, काय सांगाल, कशा पद्धतीचं बैठकीचे नियोजन आहे?
उत्तर महाराष्ट्राची ही भारतीय जनता पार्टीची प्रमुख कार्यकर्त्यांची मीटिंग जवळजवळ 1150 ते 1200 प्रमुखांची मीटिंग आहे आणि या मीटिंगला संबोधित करण्यासाठी भारताचे गृहमंत्री अमितजी शाह साहेब या मीटिंगला संबोधित करणार आहेत आणि निश्चितपणे पुन्हा महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार आणण्यासाठी सर्व प्रयत्न चालू आहेत.
तर अशा पद्धतीचं संपूर्णपणे हे नियोजन आहे. त्यामुळे Amit Shah आपल्या या बैठकीनंतर काय मार्गदर्शन करतात हे नाशिकमध्ये हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. किरण गोटू, Jai Maharashtra News, Nashik.